डायमंड जे आहेत ते गुजरातला चाललेले आहेत, कुठेतरी मराठी.
ते नाही चाललेले आहेत, त्यांना दमदाट्या करून नेतात असं माझ्या कानावर आलं. आणि ह्याच गोष्टीवरती आमचा आक्षेप आहे. मुंबईमध्ये जे उद्योग आहेत, मुंबईमध्ये जे उद्योग होते किंवा आहेत, हे तुम्ही तुमच्या गावात नेता आहात. मग तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात का गुजरातचे पंतप्रधान आहात? आणि काल जे पंतप्रधान म्हणाले, मला त्यांना आठवण करून द्यायचे की मोदीजी, आपण देशाचे पंतप्रधान आहात, गुजरातचे मुख्यमंत्री नाही. जर गुजरात गुजरात मजबूत झाल्यावरती देश मजबूत होणार असेल तर देश, माझी भारत माता ही एवढी दुबळी झाली.
मजबूत
आणि मग आमचे सेनापती बापट पण म्हणाले होते, महाराष्ट्र आधार आहे या भारताचा. महाराष्ट्र पण आधार आहे, बाकीच्यांनी काय घोडं मारले? आणि आमच्याकडे येणारे उद्योगधंदे तुम्ही नेणार तिकडे आणि धारावीच्या माध्यमातून पूर्ण मुंबई आणि अख्ख्या महाराष्ट्रावरती अर्थ अर्थव्यवस्थेवरती दुष्परिणाम करतील असे निर्णय घेणार असाल तर ते आम्ही कसं सहन करू?
त्यासोबत दिशा सालियान प्रकरणात आदित्य असं काही करणार नसल्याचं शर्मिला ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी पहिले एकमेकात चांगलं बोलावं. आणि मला आभार आहे, आभारी आहे मी त्यांचा, कारण मला हाच याच गोष्टीचा राग आहे की सुतराम संबंध नसताना तुम्ही एस आय टी लावताय, मग आमच्याकडे पुरावे असताना एस आय टी का लावत नाही? आमच्याकडे आहेत ना, फोटो आहेत.
सगळे
कुठेतरी सुधाकर बडगुजर यांना संजय राऊत यांच्या जवळ असल्यामुळे त्यांना अडकवलं जातं.
आणि कारवाई पण झाली अधिकाऱ्यांवर.
नाही, हे ते शिवसेनेत असल्यामुळे ते करत असतील. मग माझा परत पहिल्या दिवसाचा प्रश्न आहे तो तसाच आहे. नवाब मलिकांच्या वरती तुम्ही आक्षेप घेतला, पत्र तुम्ही अजितदादांना दिलं बाजूला बसताना, आम्ही तुम्हाला पत्र दिले की इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी आणि ते जे काय प्रफुल्ल पटेल, माझ्याकडे आता फोनमध्ये दोन हजार एकोणीसचं प्रधानमंत्रींच्या भाषणातलं ते वाक्य आहे, कुछ कुछ लोग मिर्ची का व्यापार करते हैं, कुछ लोग मिर्ची से व्यापार करते हैं.
हम्म हम्म
तो अभी मिर्ची से व्यापार करने वाले आप, आपको अभी अपने लगने लगे. मिर, मिर्ची क्या मीठी हो गई?
गोद में बैठे.
ये कब से शुरू हुआ? तर मग मिरचीचं काय करणार? मग मिरची म्हणजे आता मिरची नाहीये, प्रफुल्ल पटेल यांचं तुम्ही काय करणार आहात ते सांगा. जर ह्याच्यात त्यांचा संबंध नसेल तर पटेल यांच्या बाबतीत त्यांची मालमत्ता का अडकवली होती? छगन भुजबळांना सुद्धा मी सांगितलं की त्यांच्याकडे मी पेढे खायला जाणार आहे, मग भुजबळांना तुरुंगात का टाकलं होतं? मग तुमच्या मनात येईल त्याला उचलून आत टाकायचं, तुमच्याकडे आला का तो उचलून बाहेर काढायचा. एवढा निर्लज्ज कारभार म्हणजे अगदी सॉरी मी शब्द चुकीचा वाटेल पण त्याच्याशिवाय दुसरा शब्द नाही, उघडा नागडा कारभार या आधी कोणत्याही सरकारने केला होता असं मला वाटत नाही.
उद्या इंडियाच्या बैठकीसाठी इंडिया आघाडीची बैठक आहे, उद्या जात आहात उद्या.
इंडिया आघाडीची बैठक आहे, आपण जात आहे.
हो, मग जाऊ तर द्या ना.
काय अजेंडा असेल?
महत्वाचा अजेंडा काय असेल?
कारण चार राज्यातल्या चार राज्यातल्या निवडणुकानंतर congress कुठेतरी थोडीशी आत्मविश्वास
सुनील भाऊ असे म्हणाले,
नाही नाही, अजिबात नाही.
गमावल्यासारखी वाटते का काय?
आधी उद्या मला पहिले जाऊ द्या, मग त्याच्यानंतर मी जे काय असेल ते बोलेन.
मंत्री छगन भुजबळ.
ठाण्यातलं काय?
सर, इंडिया आघाडीच्या बैठकीवर भाजप म्हणताय.
का नाही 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 थोडी माहिती चुकीची तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे थोडीशी माहिती चुकीची आहे, चुकीची थोडीशी माहिती आहे, ती मी बरोबर करतो. कारने उडवण्याचा प्रयत्न नाही झाला, कारने तिला उडवलं आणि त्याच्याबद्दल चिरडलं, त्याच्याबद्दल काल अंबादास दानवे गेले म्हणून त्यांना अटक झाली.
चिरडलं.
पण अजूनही बेदरकार गाडी चालवणं आणि जाणून बुजून उडवणं यातला कलम कलमातला फरक हा पोलिसांना कळतो.
कलम.
त्यांनी ती कलमं लावलेत अशी माझी तरी माहिती नाही. म्हणजे आज अटक करून उद्या ते त्यांना सोडतील, कारण यांचे वडील कोण आहेत, कोणाच्या जवळ आहेत, हे कोणाच्या प्र शहराध्यक्ष आहेत, हे सगळं म्हणजे एका बाजूला तुम्ही एस आय टी लावताय आणि एका बाजूला तुम्ही मुक्त रान देताय. अगदी महिलेला जसं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा, मग ही जी बहिणा आहे ती लाडली नाहीये का? मग इकडे वेगळा नाही का?
अ, उद्धवजी, सुधीर भाऊ म्हणाले, इंडिया आघाडीच्या जेवढ्या बैठका होतील तेवढा आमचा विजय होईल. तीन बैठका झाल्या, तीन.
कोण सुधीर भाऊ?
सुधीर मुनगंटीवार.
कारण बरेच भावखाऊ खूप झालेत. ठीक आहे,
बरं, छगन मंत्री छगन भुजबळ.
मी मागाशी बोललो, अर्धवट माहितीनुसार कोणी प्रश्न विचारू नये, कारण एक तर विमानतळाच्या पद्धतीमध्ये कुठे विमानांना टोल लावलाय की नाही हे त्यांनी बघावं, ढगांवरती आपले कार्यकर्ते बसवावे. पण जरांगे पाटलांच्या इकडे जाऊन विषय काय आहे हे समजून न घेता तुम्ही भेटताय आणि प्रश्न विचारताय, अशा माहितीवरती त्यांना माहिती आहे, ते पूर्ण रेकॉर्डवरती आहे. पण अदानींना प्रश्न विचारल्यानंतर अदानींचे चमचे उत्तर देत आहेत आणि ते चमचे कोण आहेत ते बघितल्यानंतर मला वाईट वाटतंय. धन्यवाद.